सर नमस्कार. प्रथम मी सिद्धार्थ ठोकळ, मी रिपब्लिकन पॅन्थर आर्मीचा जिल्हाध्यक्ष आहे. विषय असा आहे की रेखा सुरेश वाटुरे यांचं प्रकरण CMEGP योजनेमध्ये त्यांना केटरिंग व्यवसायासाठी टाकलं होतं. त्यांना जे मॅनेजरना त्यांना एक त्रुटीपत्र दिलं होतं. त्या त्रुटी पत्राप्रमाणे त्यांना सर्व कागदपत्राची पूर्तता केली, दुकान भाड्यानं घेतलं, त्याच्यामध्ये त्यांचे 40-50 हजार रुपये खर्च झाले. मॅनेजरना सांगितलं की बाबा तुमचं कर्ज प्रकरण होऊन जाईल, तुम्हाला थोडा टाइम लागेल. मग त्या पद्धतीने त्यांना ज्या ज्या वेळेस मॅनेजरना बोलवलं त्या त्यावेळेस त्यांना आले, घर पाणी केली, दुकान पाणी केली, सगळ्या कागदपत्राची पूर्तता केली. मग मध्यंतरी काळामध्ये त्यांना फक्त ते उडवडीचे उत्तर देऊन करतो करतो करतो. मग मध्यंतर असेच 25-26 तारखेला येऊन भेटलं, साहेब काय होणार आहे की नाही. तर त्यांना सांगितलं की बाबा तुमचं प्रकरण आता सध्याला काही होऊ शकत नाही. मग याने विचारलं का, मग आमच्याकडून आतापर्यंत तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून घेतलेली आहे, तर मग कशामुळे नाही होऊ शकत? म्हणे नाही, म्हणे तुमचं दुकान छोटं आहे आणि XYZ काहीतरी बहाणे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे CMEGP योजनेमध्ये की विदाऊट शिक्षणासाठी 5 लाखासाठी तसा GR आहे की 5 लाखापर्यंत कर्ज देऊ शकतोय. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये लाईट बिलचा काही संबंध नाही, यांना वैयक्तिक कुठल्याही प्रकारचं त्यांचा डिफॉल्टर नाही. त्याच्यामुळं हा मॅनेजर आणि हे जातीय द्वेषामधून एक महिलाला इकडं मुख्यमंत्री घोषणा करतात का लाडक्या बहिणीला 2000 नाही 3000 रुपये देतो, आणि इथं कल्याणकारी योजनेसाठी आज जर मागासवर्गीय महिलाला आज 3000 रुपये मंडपाला रोज आहे आणि आज त्यांचा रोजंदारी बुडलेली आहे, आज बिन पाण्याची, आज तिला BP sugar आहे, उद्या काही करता काही झालं तर याला कोण जबाबदार आहे? त्याच्यामुळे माझी विनंती आहे सरकारला बी आणि जिल्हाधिकाऱ्याला की यांना लवकरात लवकर न्याय देण्यात यावे. आणि पोलीस प्रशासन बी इथं काही अद्याप कोणी आलेलं नाही, नाही तर कारण की काही अनुचित प्रकार घडला त्याला कोण जबाबदार राहणार आहे. आणि राहिला विषय इथला जो सेकंड मॅनेजर आहे तर हा याची CBI चालू आहे, त्यांना तिथं CBI चौकशी चालू आहे. त्यांना पहिल्यांदा मॅनेजर असताना भरपूर ठिकाणी त्यांना विदाऊट कागदपत्राच्या फ्रॉडमध्ये पैसे घेऊन कामं केलेले, त्याच्यामुळे त्याची बी चौकशी करण्यात यावी याशी आमची विनंती आहे.
एक प्रकरण कधीच आहे, किती दिवसापासून चालू आहे?
हे 2025 प्रकरण आहे, याला कमीत कमी
24.
2024, आज त्याला कमीत कमी 6-7 महिने होत आहे. यायना सगळं
यांनी 6-7 महिन्यापूर्वी तुम्हाला सांगितलं नाही का?
6-7 महिन्यापूर्वी यांना सगळं कागदपत्राची पूर्तता करून घेतली. यांना सांगितलं की मध्ये आचारसंहिता लागल्यामुळे आम्ही तुमचं काही काम करू शकत नाही, या आमच्या पाठीमागे हा लोड असल्यामुळे तुमचं आमचं असं झालं की आम्ही तुमचं काम लवकर करून देऊ.
सर, पण CMG AGचे जे प्रकरण असतात, ज्या फायली आहेत, त्याचा अध्यक्ष हा जिल्हाधिकारी असतात. जिल्हाधिकाऱ्याकडे जर फाईल सँक्शन झाली तरच ती बँकेकडे येते, असा एक नियम आहे माझ्या माहितीस तो.
बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
तर जर जिल्हाधिकाऱ्यांनी ती सँक्शन केली तर यांना प्रॉब्लेम काय?
जिल्हाधिकाऱ्यांना बरोबर आहे सर, तुमचं म्हणणं एकदम योग्य आहे की जिल्हाधिकाऱ्यांना ज्यावेळेस सगळ्या कागदपत्राची पूर्तता करूनच ते बँकेला फॉरवर्ड करतात आणि आपला जो लीड बँक, बँक ऑफ महाराष्ट्राचे केदार साहेब आहेत, तर त्यांच्याकडे टार्गेट असतं. त्या टार्गेटच्या हिशोबाने हे कुठल्याही प्रकारचं टार्गेट पूर्ण करत नाही. काहीतरी बहाणे काढून, त्याच्यात त्रुटी काढून ते काम करत नाही. फक्त ते त्यांच्या जिथं आपल्याला चिरीमिरी भेटन, त्यांच्या जवळचे लोक असतील, त्यांना ठराविक मॅनेजर लोकांना ठराविक लोक धरलेले आहेत. तर एवढ्या लोकांच्या 10 फाईल करायच्या, 5 फाईल करायच्या, बाकीच्या लोकांना जे गरीब लोक असतात त्यांना कुठेही न्याय भेटायला पर्याय नाही. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो की बाबा गोरगरिबाला न्याय भेटला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
म्हणजे आता न्याय मिळेपर्यंत आपण उपोषणाला बसणार.
जोपर्यंत त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते इथून आंदोलन किंवा आमरण उपोषण आहे तिथून हटणार नाही. त्यांना न्याय पाहिजे, बस एवढेच.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव सिद्धार्थ ठोकळ, मी रिपब्लिकन पॅन्थर आर्मीचा जिल्हाध्यक्ष आहे. मला बी त्याने एक माहिती स्टोर दिलेलं आहे, माझ्याकडे आलते ते, म्हणून मी त्यांची बाजू मांडत आहे. आवाज गोरगरिबाचा आवाज उचलण्यासाठी एक सक्षम, कमीत कमी त्याला मार्केटची माहिती असली पाहिजे, त्या पद्धतीनं तो माणूस बोलू शकतो त्यांच्याशी.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.